आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. पेणमध्ये आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार महेंद्र दळवी यांनी पक्षाची रणनीती स्पष्ट केली. पेणमध्ये झालेल्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं की तालुक्यातील सर्व समाज शिवसेनेसोबत आहेत. त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादीवर टीका करताना म्हटलं की हे पक्ष फक्त निवडणुकीपर्यंतच जनतेचा वापर करतात. दळवी यांनी स्पष्ट केलं की पंचायत उपतालुका प्रमुख उद्धव कुथे यांनी कार्यकर्त्यांना जनतेत सक्रिय होण्याचं आवाहन केलं आहे. तर तुषार मानकावळे यांनी महायुती झाली नाही तरीही शिवसेनेची तयारी पूर्ण असल्याचं म्हटलं आहे. पेणमध्ये झालेल्या या बैठकीतून स्पष्ट झालं की शिवसेना शिंदे गटाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे.
मला असं वाटतं, राष्ट्रवादीला पेण विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना जास्त सीट द्यायला पाहिजे, कारण त्याची ताकद जास्त दिसते. पण आमच्यामुळे ते खासदार निवडून गेलेत. एकंदर इथलं पक्षाचं केडर किती आहे किंवा पक्ष संघटना किती आहे हा विचार करून सीट मागायला पाहिजे. आमच्यामुळे तुम्ही खासदार झालात आणि मग आमच्या दावा करण्यापेक्षा ज्याने निवडून दिले त्यांची निवडणूक आहे, त्याचा कधी त्यांनी योग्य तो विचार करावा आणि मग बीजेपीकडे किंवा आमच्याकडे सीट मागावे. म्हटलं की आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे. पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ धर्म पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.
आपण आज सर्व शिवसैनिक ज्या कारणासाठी आपण आज बसलेलो आहोत ते कारण.